येत्या काळात शहरात एक मोठा सुशोभित असा कॉम्प्लेक्स तयार झालेला पाहायला मिळेल. शिवमंदिर परिसर विकास, भक्तनिवास, पार्किंग प्लाझा, पश्चिमेला भव्य दिव्य नाट्यगृह, इंडोर आउटडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स अशा विविध विकास कामांच्या माध्यमातून नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण वास्तू लवकरच उपलब्ध होतील. तसेच शहरात नेहमीच विकास कामे होत असताना यापूर्वी कोणीही राजकारण केलं नाही, यापुढेही विकास कामांच्या बाबतीत कुणीही राजकारण करू नये असं आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अटल उद्यानात नागरिकांशी संवाद साधताना केलं. शहरात सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी करण्यासाठी कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे सोमवारी अंबरनाथमध्ये आले होते. यावेळी प्राचीन शिवमंदिर परिसरात विकास कामाने वेग घेतला असून जवळपास दोनशे कोटी खर्च करण्यात येत असून यापेक्षा अधिक खर्च होऊ शकतो असे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शिवमंदिर परिसर सुशोभीकरण, भक्तनिवास, वालधुनी नदी किनारी घाट, पार्किंग प्लाझा अशा विविध विकास कामांची पाहणी केली. तसेच प्रशासनाला काही सूचना देखील दिल्या. तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पश्चिम भागात सुरू असलेल्या भव्य नाट्यगृहाच्या वास्तूची पाहणी करत नाट्यगृहातील आसन व्यवस्था, स्टेज अशा विविध कामांचे बारकाईने निरीक्षण केले आणि अधिकाऱ्यांना सूचना देखील केल्या. तसेच जवळपास पंच्याण्णव टक्के नाट्यगृहाचं काम पूर्ण झालं असून येत्या काही महिन्यात नाट्यगृहाची पहिली घंटा वाजेल आणि अंबरनाथकरांसाठी हे हक्काचं नाट्यगृह खुले होईल असं आश्वासन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिलं आहे.
टप्प्यापर्यंत काम आलंय आणि लोकांसाठी लोकार्पण याचं कधी होईल?
आज अ, अंबरनाथमध्ये अ, विविध जे अ, वास्तू आहेत अ, त्यांची पाहणी इथे करण्यात आली. अ, सर्वप्रथम अंबरनाथचं शिवमंदिराचा परिसर, अ, चांगल्या प्रकारचं काम जे आहे ते तिकडे चालू आहे. घाटाचं काम अ, मला वाटतं एक ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर अ, एक मोठी वास्तू, पार्किंग प्लाझा असेल, त्याचबरोबर तिथे लोकांना राहण्यासाठी भक्त निवास असेल, त्याचं पण काम जे आहे हे मोठ्या गतीने चालू आहे. अंबरनाथला येत्या काही महिन्यांमध्ये एक मोठा अंबरनाथचा सुशोभित असा कॉम्प्लेक्स बघायला मिळेल. जसं बाकी मंदिरात गेल्यानंतर एक मोठं कॉम्प्लेक्स आपल्याला पाहायला मिळतं, तसं मोठा कॉम्प्लेक्स आपल्याला पाहायला मिळेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकं जे आहेत ते अंबरनाथमध्ये शिवमंदिर बघण्यासाठी येतील. त्याचबरोबर अंबरनाथ मधील हे नाट्यगृह, ज्याची मागणी गेल्या अनेक वर्ष होत होती, आज हे नाट्यगृहाचं काम पंच्याण्णव टक्के जे आहे पूर्ण झालेलं आहे. काही दिवसांमध्ये हे काम पूर्ण होऊन या नाट्यगृहाचं ओपनिंग जे आहे हे या ठिकाणी होईल. त्याचबरोबर अंबरनाथमधलं इंडोर आणि आउटडोअर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल त्याची देखील पाहणी जी आहे ही आता करणार आहोत आणि त्याचं देखील काम जे आहे हे मोठ्या गतीने चालू आहे. म्हणजे अंबरनाथमध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे, स्पो इंडोर आउटडोअर स्पोर्ट्स स्टेडियम, त्याचबरोबर अटल उद्यानला गेलो तिथे देखील पैसे मंजूर झाले, त्याचं देखील काम आता उद्यापासून जे आहे हे सुरुवात होईल. नाट्यगृहाचं काम संपेल. म्हणजे अंबरनाथमध्ये या सगळ्या लोकोपयोगी वास्तू याच्या अगोदर देखील मोठी कामं जी आहेत ती अंबरनाथमध्ये झालेली आहे. मेडिकल कॉलेजचा विषय असेल, त्याचबरोबर सी सी कॉन्क्रीटचे रस्ते असतील, त्याचबरोबर अभ्यासिका असेल, त्याचबरोबर अंबरनाथला एक ऑलिम्पिक दर्जाचा स्विमिंग पूल याचा देखील टी एच झालेला आहे. त्याचबरोबर अनेक अशा वास्तू ज्या आहेत अंबरनाथमध्ये आपण करण्याचा प्रयत्न जो आहे तो करतोय आणि मला खूप आनंद आहे की अंबरनाथमधील पहिली घंटा जी आहे ही काही दिवसांमध्ये जी आहे ती अंबरनाथकरांना ऐकू येईल या नाट्यगृहाच्या नाट्यगृहाच्या माध्यमाने.
सर, एक महत्वाकांक्षी एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट तुमचा शिवमंदिर परिसरातला आहे, त्याला किती वेळ लागणार आहे आणि भक्तगणांसाठी हे सगळं कधी पूर्ण होईल?
शिवमंदिरचा परिसर जो आहे हाच आपण पाहिला असेल की त्याच्यामध्ये विविध अडथळे होते, लँड ॲक्विजिशनपासून त्याचबरोबर ए एस आयची परमिशन घेण्यापर्यंत, कारण की हा सगळा जो परिसर आहे ए एस आयच्या अंडरमध्ये, मंदिर ए एस आयच्या अंडरमध्ये, तिथे काही करायचं असेल तर ए एस आय प्रत्येक बारीक सारीक गोष्टीसाठी ए एस आयची परमिशन घ्यावी लागते. पण आज बहुतेक परमिशन जे आहे ते आपल्याला मिळाले आहेत आणि त्याचबरोबर काम देखील मोठ्या गतीने चालू आहे. तर मला वाटतं हा आता हा प्रोजेक्ट जो आहे तो एक अराउंड दोनशे कोटीचा आहे. अजून त्याला पैसे जे आहेत ते लागणार आहेत. आज देखील मी पाहणी केली तेव्हा काही सजेशन्स जे आहेत ते तिथे सूचना केलेल्या आहेत. तर एकंदरीत अजून एक वर्ष एक दीड वर्ष आपण घेऊन चला की अंबरनाथच्या पूर्ण परिसराला, म्हणजे आता सहा सात एकरचा परिसर आहे, भविष्यामध्ये हा दहा पंधरा एकरचा परिसर करण्याचा आपल्या योजना आहे. तिकडची आजूबाजूची झोपडपट्टी जी आहे त्याचं देखील पुनर्वसन प्रकाशनगरचं असेल ते देखील आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आजच मी आसिम गुप्ताजींशी पण बोललो, जे युडीचे सेक्रेटरी आहेत, की लोकांना एस आर एमध्ये न जाता जर सरकारने जसं रमाबाई नगरमध्ये रिडेव्हलपमेंट केली, स्वतः एम एम आर डी एने त्याच्यामध्ये पैसे खर्च करून जशी बी डी डी चाळ केली, तसंच प्रकाशनगरसाठी एक वेगळी जर योजना आणली आणि सरकारने पूर्णपणे जबाबदारी घेतली त्याची, तर प्रकाशनगरच्या झोपडीधारकांना कुठेही जाता जायला लागणार नाही, त्यांना तिथल्या तिथेच जे आहे हे त्यांची हक्काची घरं जी आहे ती मिळतील. तर तसा देखील आमचा प्रयत्न जो आहे तो सुरू आहे. प्रकाशनगरचा सर्वे देखील झालेला आहे. एक भव्य दिव्य वास्तू अंबरनाथच्या शिवमंदिरच्या रूपाने आपल्या या शहराला मिळेल.